बुवा म्हणतात मी आदिमाया श्रेष्ठ करतो. बुवा आधी स्वतःच्या घराण्याचं नागेश्वरीचा जय घ्या आणि नंतर मग आदिमाया श्रेष्ठ करा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. त्याचप्रमाणे बुवांची गवळण होती. बुवा म्हणाले, गवळण म्हणतात की गवळणीची हा वस्त्रे पळवतो. बुवा लक्ष असू द्या, म्हणजे हा चोर, तर हा चोर नाही, हा श्रीकृष्ण आहे आणि तो खरा देव आहे. तर बुवा लक्ष असू द्या, मी काय म्हणतोय. तुम्ही म्हणालात की गवळणीची हा वस्त्रे पळवतो, कारण ह्या गवळणी पाण्यात निवस्त्र आंघोळ करत असतात आणि हे पाणी निशुद्ध मानले जाते आणि नदीचे पाणी अनेक जण प्राशन करत असतात. सकाळ संध्याकाळ पूजा केली जाते आणि ह्या गवळणी निवस्त्र त्या नदीमध्ये आंघोळ करत असतात. सगळ्याच गवळणी शुद्ध असतात. बुवा शुद्ध असतात म्हणजे हे मी आज या ठिकाणी उघडपणे सांगू शकत नाही, पण तुम्ही समजून घ्या, सगळ्याच गवळणी शुद्ध नसतात आणि त्या या नदीचं पाणी निशुद्ध करत असतात. त्यामुळे त्यांना ही शिक्षा म्हणून श्रीकृष्ण म्हणजेच आमचा देव बुवा, मी कृष्ण म्हणतोय कारण तुम्ही म्हणालात हा चोर आहे, तर हा चोर नाही, तर हा श्रीकृष्ण देव आहे. म्हणून हा त्या गवळणीची वस्त्रे पळत असे. आणि हे गरुड पुराणात लिहिलेलं आहे, याचा उल्लेख आहे. तुमचे गुरुवर्य आज या ठिकाणी ऐरणकर बुवा उपस्थित आहेत, ते हा विषय मान्य करतील आणि या विषयावरही बोलतील. बघा बुवा, बुवांची गवळण होती. बुवानी चॅलेंज केले आज की गवळणीला काट द्या बुवा. बुवांची गवळण होती. अल्लाह करे दिल ना लगे किसी से, अल्लाह करे दिल ना लगे किसी से, ऐक गवळणी ठेव तू भान, काय कामाचा, काय कामाचा कसला हा ठेव, ऐक गवळणी भान तू ठेव, काय कामाचा असला हा चेव, निर्वस्त्र अस तुला शोभत कस, नको पुन्हा ही उठा ठेव, तुला सांगतो हा कृष्ण देव ग राधे, तुला सांगतो हा कृष्ण देव ग राधे. हे राधे, ऐकतेस ना? आता माझी गवळण ऐक बघ, प्रेमाची आहे. आज या ठिकाणी माय माऊल्या बसले, त्यांच्या समोर मी काही वावगं बोलणार नाही आणि ती माझ्या गुरूंची शिकवण नाही, म्हणून काय म्हणतो लक्ष असू द्या. या कान्हाची तू राधे दिवाणी आहे, ही आजवरची पुराणाची कहाणी आहे. अग अमर राहील प्रेमा फुलचंद्र सूर्य असेल तोवर, हीच खरी आपल्या प्रेमाची निशाणी आहे. आ राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर. राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर. एक गोड तू पप्पी देना, हे राधे, एक गोड तू पप्पी देना, देना माझ्या या गालावर. राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर. राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर. राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर. एक गोड तू पप्पी देना, एक गोड तू पप्पी देना, देना माझ्या या गालावर. राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर. राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर. रूप छान गोरपान भाळलं तुझ्यावर मन. मी निवडली राधे तुला त्या 16,000तून. मी निवडली राधे तुला त्या 16,000तून. मी निवडली राधे तुला त्या 16,000तून. रूप छान गोरपान भाळलं तुझ्यावर मन. मी निवडली राधे तुला त्या 16,000तून. मी निवडली राधे तुला त्या 16,000तून. मी निवडली राधे तुला त्या 16,000तून. चंद्र सूर्य असेल तोवर राहील प्रेम हे अजरामर. चंद्र सूर्य असेल तोवर राहील प्रेम हे अजरामर. राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर. राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर. राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर. तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर. एक गोड तू पप्पी देना, एक गोड तू पप्पी देना, देना माझ्या या गालावर. राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर. तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर. राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर. राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर. राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं हृदयावर.